काप्या फणसाचे गरे काढणे हे तसे किचकट काम आहे. ह्या ग फणसामध्ये चीक असतो आणि गरे काढताना तो चीक आपल्या हाताला चिकटतो, त्यामुळे गरे काढणे अवघड जाते. यासाठी सुरुवातीला आपण जे हत्यार वापरणार आहे, उदाहरणार्थ कोयता किंवा सुरी, याला आपण तेल लावून घ्यावे. तसेच हाताला देखील आपण खोबरेल तेल लावून घ्यावे. आणि आता आपण समोर पाहत आहात, हा फणस असा सुरुवातीला मधून कोयत्याने कापला जातो आणि नंतर त्याचे दोन भाग केले जातात आणि त्या भागाचे थोडे थोडे तुकडे करून त्यातून आपल्याला हे गरे कसे काढायचे हे आता आपण आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. तर सुरुवातीला असा कोयत्याने आपण या फणसाचे दोन भाग करायचे आहेत. खाली आपल्याला कागद किंवा काहीतरी प्लॅस्टिकचा कागद ठेवावा, कारण फणसाला चीक फार असतो आणि हा चीक एकदा हाताला चिकटला की लवकर निघत नाही. त्यामुळे आपण फणसाचा चीक हाताला लागू नये म्हणून खोबरेल तेल आपल्या हाताला लावून घ्यायचं आहे. आता आपण समोर पाहत आहोत असं अशा आत फणसाचे गरे असतात. हा कापा फणस आहे आणि खूप चांगला असा हा काप्या फणसाचा गरा खूप गोड असतो. फणसामध्ये कापा फणस आणि बरका फणस असे दोन प्रकार आहेत. बरक्या फणसाचे गरे काढणं खूप सोपं असतं आणि ते खायला देखील किंवा पचायला देखील खूप हलके असतात. पण कापा फणस हा चावून चावून खावा लागतो तो.
तिरकं मारायचं असं, असं एक मारायचं आणि असं एक असं एक मारायचं, असं काढायचं.
आमच्या तसा मधनं कापतात हो. हां, नाही नाही मधनं
नाही, तो बरका
नाही नाही भोपळा कापतात तसं.
नाही तुटते ते.
हे
आमची स्टाईल ही आहे, ताकद लई लागते त्याला,
नाही म्हणूनच तुम्ही काय करा, मधनं असं उभा चिरला तर
असं नसते ते.
ताकद लागते, म्हणूनच संगीता नाही म्हटली हो. मला काय एवढा जमणार नाही म्हटली.
सुरी जरा दे कुठे आहे
देतो देतो.
ते लहान लहान ढपले काढलेले आहेत.
हं.
आता हे ढपले परत घेऊन वर जी पाव असते ती पाव सुरीनं किंवा कोयत्यानं वरची ही कापावी लागते आणि ही कापल्यानंतर आतले गरे मोकळे होतात आणि मग मोकळे झालेले गरे तुम्हाला सहजरित्या काढता येतात.
हं.
हे बघ. जर वरची पाव कापली नाही तर आतले गरे निघणार नाहीत, त्यामुळे वरची पाव कापणं महत्त्वाचं आहे. ही पाव कापल्यानंतर आपोआप आतले गरे मोकळे होतात आणि हे मोकळे गरे अशी काढून घ्यायची.
आणि परत हे का काढलेले गरे जे आहे ह्याच्यामध्ये कडेला लांबडी अशी पाव असते, ती काढून टाकायची आणि आतमध्ये बी असते, ही बीसुद्धा बाजूला काढायची आणि ह्या पाकळ्या आपल्याला खायला येतात. आतमध्ये बी आहे, असे ठेवले की जास्त वेळ राहतात. हे बघा, हे पूर्णपणे ही जी पाव असते, ही हे लांब असा दोऱ्यासारखं असतं, हे काढलं पाहिजे. हे जर चुकून तोंडात गेलं तर ते काही विषारी नसते, पण ते चावत नाही, रबरासारखं असतं आणि त्यामुळं हे पचायला अवघड, त्यामुळे हे काढून टाकायचं.
हं.
हे असा गरा पूर्ण अखंड तयार होतो. हा अखंड गरा. ज्यांना नवीन बिया लावायच्या असतील त्यांना अशी ही अखंड बी काढावी लागते. बीचं वरचं जर कवर निघालं, वरचं जर हे टोपण निघालं तर मग ते फणस बरका होतो आणि हे असंच वरचं जर ठेवलं तर तो फणस कापा होतो. तर हे वरचं कवर आणि वरचं हा गोंड्यासारखं दिसणार हे ठेवायचं. अशीच बी जमिनीमध्ये पुरायची, मग तो फणस कापा होतो. आता ही वर पाव असते, ही पाव कापायची.
हं, हं, हं.
हे तीन पार्ट आहेत, तीन वेळा नीट करायला लागते ते. कशात हे टाकूया, हे आता तयार झालं. ओके,
हं.
त्यातलं बीच कवर असते ते काढून टाकायचं.
हं.
आता हे पूर्ण झालं, ह्याच्यात काय नाही. आता हे असं घ्यायचं, ही पाव असते पाव, ही पाव कापायची आणि मग सुट्ट होते ते.
हं. हं.
हे बघ अजून आहे.
हं.
आता हे झालं की त्याचं वरचं पॅकिंग जे असते ते सुट्ट होते.
हं. हं.
हे काढताना आतलं ही बीचं कवर काढायचं.
हं. अख्खा गरा एक काढून दाखवा की.
दाखवतो.
तर हा गरा आहे, बरोबर आहे. ह्या गराच्या बाहेर एक पाव असते, बारीक असते, अशी दांडी असते, ते आता ह्याला नाही, दुसऱ्या ह्याला दाखवतो.
धाग्याचा धाग्याचा हां धाग्यासारखं
त्यानंतर हा फोडायचा, फोडल्यानंतर आत बी असते, ही अशी बी काढायची. ही बी अशीच घातली की कापा फणस होते. हे असं हे तयार झालं, हे ह्याच्यात टाकायचं. हे बघा, हा अख्खा गरा. आता हे जे आहे ह्याला पाव म्हणायचे, पाव. हे पाव काढून टाकायचे, कडू असते ते. हां, हे बघा. त्यानंतर हा हा अख्खा गरा आहे.
सोलू नका, तसा आकार तसाच ठेवा, तसाच ठेवा. हां,
आता हा ह्याच्या आत बी असत्या, मग ती असं फोडायचा.
काढू नका, काढूच नका.
हे बघा, हा फोडायचा आणि आतली बी काढायची, अशी बी काढायची.
हां,
ही बी अशीच टाकली तर कापा फणस होते. बियांची भाजीसुद्धा चांगली होते.
नाही तुम्ही हे करा की आता.
तर हा अखंड गरा कसा असतो हे दाखवण्यासाठी मी अखंड गरा, ह्याच्या आतली बी खाताना ही बी काढायची बाजूला आणि मग खायचं. चव बघितली का? चव बघितली? गोड आहे
चांगलं होय.
असतोय. ह्याच्यामध्ये कुठली बाजू अशी उघडी नसते पूर्ण. आणि जर खायचं असेल ज्यावेळी आपल्याला, त्यावेळी हा असा कडेनं दाबायचा, मग ते फुटतंय. फुटल्यानंतर आतली बी असते, ही बी काढून टाकायची आणि मग हे जे आहे हे खायला आपल्याला येते. हे फणसाचे दोन प्रकारचे असतात. त्यातला हा कापा फणस, हा फणस खायला चांगला पण पचनाला फार जड असतोय आणि बऱ्याच वेळा हे खाताना जर गडबडीनं खाल्ला तर ते निश्चितपणे ते पचत नाही आणि मग तुम्हाला ते बाधतं. त्यामुळं खाताना हा पूर्णपणे चावून खायचा. आता हा पूर्ण गरा आहे, अगदी पिवळं धमक दिसतंय, आतमध्ये बी असते. हा असाच ठेवतो. आता विनायक कुलकर्णी प्रत्यक्षात काढलेला जो गरा आहे फणसाचा तो टेस्ट करत आहेत. साहेब, हा फणसाचा गरा, काप्या फणसाचा गरा आहे, त्याची टेस्ट तुम्ही बघा आणि कसा वाटतोय ते तुम्ही सांगा.
एकदम एकदम मस्त आणि गोड आहे आणि
हां,
खाताना एवढं मस्त वाटतं.
कापा चांगला वाटतो का बरका चांगला वाटतो खायला?
का निश्चितच कापा फणस चांगला.
बरोबर.
बरका फणस असतो तो
हं. बरका फणस पचायला चांगला असतो, पण तो खाताना जरा बिळबिळीत बिळबिळीत असल्यामुळं हां तो गिळूनच खावा लागतो आणि काही काही वेळा गिळताना घशात अडकतं.
एकदम नाही पचायला पण आणि एकदम तो नाही नाही एकदम गिळला जातो तोंडात.
त्यामुळे बरीच लोकं बरका फणस खायला कचवचतात. कापा फणस हा व्यवस्थितरित्या घट्ट असल्यामुळे तो चावून खाता येतो.
खूपच छान चव आहे. हे गरे पाहून तोंडाला पाणी सुटलं ना? मग या आमच्या घरी काप्या फणसाचे गरे खायला. आम्ही तुम्हाला नक्कीच काप्या फणसाचे गरे देऊ आणि कसे गरे काढायचे ते पण आम्ही तुम्हाला सांगू. धन्यवाद.